माझ्या मारशी काय गेलं तुकडं गेलंच पाहायचे माझ्या.
हे बघ, पायाचे दोन तुकडे झाले इकडनं. हा
एका काट्याने केली काहीतरी उपाय सांगा महाराज.
एका काट्याने अशी.
हो कर. नमस्कार मित्रांनो, मी Rutik Phansekar तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो खेळूक माळावर. तर बघा भाचो आणि बाळा, तर चिराग मागसून येता. तर बघूया आता आज काय होता. तर चला. तर मित्रांनो, बाळान बॉल काढले ना फुटबॉल, आता त्याच्यात हवा भरूची.
हा, हे बंद.
जरा हवा कमी आहे तर आमचं पचकं आलं, हवा भरूचा बंद. आता पुढे बघूया. बंद मग आता काय असतात बाळा. ए भाच्या माझ्या मारशी का खेळात गेलं मग रोहित शर्मा आणि तुझं काय विराट कोहली हा. तर बाळा हवा भरून घेता आता. तर चला बघूया पुढे आज फुटबॉल खेळून भेटता काय.
हो,
भेटली बाबा ना, सांग काहीतरी बाळा, आज काय खेळूक भेटत.
आज तर आपण खेळणार आहोत प्रोफेशनल फुटबॉल.
आणि तर मित्रांनो, आता आम्ही लो माळावर, तुम्ही बघू शकतास. अजून काय गर्दी झाली नाही, तर थोड्या वेळान गर्दी होईल, बघूया. अरे मग इकडे घे बॉल, तिकडे मारला तर परत चल.
काय काय
ए विकेट, बघ व्हिडिओ करतोय दाखवा. I I I I मारलं, I I बाळा मारले, बॅट मारले बाळा, पाय रक्त येत आहे, रक्त येत आहे बघा, हे बघ रक्त येत बाळा, बघ बघ बघ, I I I आ
बापरे, ही पाय मोडला आता. सरळ सरळ कर, सरळ कर. बा, पाय सरळ होत नाही.
I
आता पोलीस येणार. बापरे,
I मारल्या.
आ, पाय सरळ होत नाही मामा. हा बघा, अरे हे बघ, पायाचे दोन तुकडे झाले इकडनं.
ए काय गेलं,
थोडस जॉईंट आहे फक्त खाली.
तुकडं गेलंच पाहायचे माझ्या.
हा बघ, मामाचा पाय तुटला. हे बघ, बॅटला पण मारलेलं दिसतंय बघ इथे. हा बोलो बोलो, पोलिसांना बोलो, मामाचा पाय तोडला.
सुटला रे
गेला मॅसेज त्यांना, आता येत आहेत ते. फोटो टाक, फोटो टाकतो काढून.
आता. आता आता मोबाईलचा कुठे काढतोय तू?
ह्याने मारला.
हा
हा गेला व्हिडिओ.
कितनी ओव्हर ऍक्टिंग करेगा रे तू? ए सॉरी बोल.
आले पण.
आले पण चला, पाय तुटलो झालो बरोबर, चला. ये मार पाय, मार पाय उडव धपा धप. ए बाळा हो गया लफड़ा, अभी क्या होगा? पाच सौ साडेपाच सौ रुपये काय काय काय
होय. एवढं काय घुसलं जोरात?
हे काय काटा कुठे आहे तो?
आता काय करायचं ते का?
आता काय काय तो हे बघ, एका काट्याने केली कमाल.
आता काहीतरी असतात ते का उपाय.
काय करायचं आता याला?
थांब, दाबू नको. आता हवा जाणार म्हणा त्यातली.
पॅकिंग पण नाही काय करू शकत.
आता हवा जाणार त्यातली.
जरा लावून ठेवूया असंच.
नको, अजून वाढत तो.
असं लागलो काटो होतो. आता काय
गेली हवा.
मग? आता काय खेळायचा?
जाऊ दे, धाव जाऊ दे त्याचे काही करू लागत नाही.
ह्या काय झाला माळावर म्हणून येवचा नव्हता माका, दुसरीकडे बघू होता.
दुसरं खंय जाणार फुटबॉल घेऊन तू?
दुसरा खायचा मैदानच नाही ना, गेले सगळे फुकट.
नाही करताय, रिपेअर करताय का तुका?
बघू लागत काहीतरी आता.
गेलो.
हम्म.
काय आता
फुटबॉल फाटला, आता काय करायचं?
काहीतरी उपाय सांगा महाराज.
मी नाही जाणार.
असा कसा
तू सांग.
तुम्ही महाराज उपाय सांगा काहीतरी.
मी काय सांगू, पंक्चर काढतो सगळं ते भरायचं राहता.
काय भरणार पंक्चर काढतं ते एक लिक्विड येतं बघ, ते टाकला की ऑटोमॅटिक
हा, आपण युट्यूबला बघू. चला आता क्रिकेट.
अडवता. जा जा जा
मी पुढे आहे, तू आउट केला बॅट आउट, मी आउट होणार. बॉल आवडत त्याला पहिल्यांदा. असं नाही किती मी आउट नाही झालो, मी आउट नाही झालो. कॉन्टेंट नाही भेटत पर्यंत.
जा जा.
नाही बोल
काय काय
पटकन.
ए आउट आउट कर, आउट कर, अरे आउट कर, स्टंपाक लाव, स्टंपाक, अरे लाव त्याला, अरे अरे ह्या काय समजला समजला? आता आता आउट, आता आउट होईल बघ. ए आवड, ए घे, ए घे, ए लाव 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 स्टंपला, बॉलला. हा ए बॉलिंग बिलिंग नाही कोणाकडे काय.
बॉलिंग माझी आता.
ए काय काय बोललास? चल काय ते बघ आर्मीवाले तिकडे, चल दाखवतो तुला, चल भेटूया आपण. अरे अरे ए तिकडे काय आहे त्यांच्याकडे, चल. अरे मम्मी नाही, मम्मी घरी आहे, ते बघ तिकडे आहेत, ते बघ तिकडे फेरी मार. चल चल. हा काय चल फिरून ये, चल चल.
चला पूर्ण फिरून येऊया आता. फुटबॉल मध्ये हवा पण भरायला न्यायची आहे ना.
हवा कशी भरणार, पॅकिंग कशी?
आता पगार झालो की आपण ह्या घेऊया बॅडमिंटन. बॅडमिंटन बरा पडत आता.
या नाही परवडणार आपल्या.
नाही का, धावता पण लागतं बॅडमिंटन, धावतो आता काम जायत पण नाही.
अच्छा.
गोल्याने गोल्याने. आणि आता पाणी पितोय. हो हा. तर मित्रांनो आता आम्ही चाललो तिकडे, एक झाड आहे मोठंसं, तिकडे आता बसणार आम्ही. आणि भाचा काय उपयोगाचा नाही आमचा. एक आमचा फुटबॉल पण पंक्चर केलाय त्यांनी. काय काय बट हा बड्डे बा इकडे आहे, त्याचं सोडून दे, तुझं काय?
बर्थडे बॉय, ए बर्थडे बॉयने आमचा फुटबॉल पंक्चर केलाय.
आणि बर्थडे बॉयने पंक्चर करू दे, तुझं काय?
मी नाही पंक्चर केला पण
तू खेळत नाही म्हणून पंक्चर झाला तो, त्याला राग आला.
मग
आ तो खेळत नाही माझ्या बरोबर, तो बोलतो की मला बॅट बॉलच खेळायचं आहे.
माझ्यानं खेळत नाही म्हणतो काय नाही.
मग दात कसा तुझा रागावला होता आणि पडला काय बाळा?
मग
मग दात पण तसाच पडला ना रागवून तुझ्याला. मग दात बघू कसं दिसतोय, ई कर बघा, दात पण पडलाय त्याचा ते रागवून. दात दात पण रागावला होता आणि पडला तसा. आता बॉल पण पंक्चर झाला. आणि
त्यांका ह्यो बॉल देऊया, तो आपण घेऊया.
आणि त्यांचा बॉल खराब असलो तर, खराब असलो तर बॉल त्यांचं त्यांचं खराब बॉल असलो तर आपण काय, आपलं चांगलं बॉल असलो तर आपलं बॉल चांगलं आणू, त्यांका देऊन काय करणार आपण? हा बाळा क्या है ये देखो, ऑफरला आहे ऑफर.
त्यांचा बॉल
ऑफर लाया है उनका चेंज करेंगे, देंगे वो लोग.
फट चांगले बोजा फटके देते तुझ्या. चांगलं बॉल त्यांचं असतो त्यांका कसं कळत नाही काय अदला बदली करतो बॉल. बोल आता. हा.
त्यांचा बॉल आहे ना, तो घेतात दोन हातात आणि वर घेतात, तो त्यांचा बॉल आपल्या
हा. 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 आणि जर त्यांनी ओळखल्याने बॉल आपलो तर, बॉल त्यांचे ओळखलो त्यांका तर
तर जाऊ दे
काय ओळखल्याने तर जाऊ दे कसा, मग ते काय आमक जोडतील ना, कसे जोडतील म्हणजे त्यांची बॅट बीट आहे त्यांची, आणि काठी बिटी जोडल्यानंतर आमका मग आपण तिघा ते किती दहा बारा जण, हा ते किती दहा बारा जण, मग
आपण
आपण तिघा तिघांका जोडूचे नाही आपल्या.
चल बाबा.
आपला सामान आपण घेऊन जायचा. चला बाळा पिशवी घे, मी बाळा पिशवी आणलं होतोय. चला ते ज्याचं सामान त्यांनी घ्यायचं.
माझं नाही त्याच्यावरच आहे.
चल ए थांबे. संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि आम्ही आता चाललोय घरी.
घरी.
आम्ही चाललोय घरी आता आणि भाचा चालतोय पुढे पुढे. तर मित्रांनो चला, अशी होती आपल्या माळावरची क्रिकेटची मॅच कथा.
कथा.
Bye bye.
अर अर बाहेरून चला इथून.
अय थांबे. तर मित्रांनो चला आता माळावरसून आम्ही चाललो घरी आणि बाळा आणि भाचा पुढे चालतोय. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पुढच्या संडेला. आजचा संडे संपला, उद्यापासून परत. आणि भाचा बघू, हे बघा पिशवी बघ.
काकेच बायकांसाठी.
तर चला बाय बाय.